नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण gudipadwaसाठी sakhrechahar किंवा साखरेच्या गाठी अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही आप्पे पॅनमध्ये बनवू शकता. ही खूप सोपी पद्धत आहे. हा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण sakhrechahar बनवायला सुरुवात करूया. आप्पे पॅन धुवून कपड्याने पुसून घेतलाय. आता आपण तूप घालूया. थोडं थोडं तूप घालून घ्यायचं म्हणजे sakhrechahar अगदी पटकन निघला जातो आणि काढतानाही तुटत नाही, म्हणून थोडं थोडं तूप घालून घ्यायचं. आता हे तूप बोटाने व्यवस्थित पसरवून घ्यायचं. आपल्याला पाक बनवायच्या पहिलेच आप्पे पॅनला तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी धागा धुवून घेतलाय. आता आपण आप्पे पॅनमध्ये ठेवूया. आपण बाजारातनं sakhrechahar आणतो तशाच पद्धतीने हा sakhrechahar घरच्या घरी बनवता येतो. आप्पे पॅनमध्ये ज्या वाट्या आहेत त्याच्या मधोमध धागा ठेवायचा म्हणजे sakhrechahar व्यवस्थित काढता येतो. इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलंय. एक वाटी साखर घालूया आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालूया. आता आपण चमच्याने मिक्स करूया. इथे मी एक वाटी साखर घेतली तर अर्धी वाटी पाणी घातलंय, म्हणजे खूप जास्त वेळ लागत नाही आणि पाक पटकन तयार होतो. साखर विरघळेपर्यंत मिक्स करत राहायचं. साखर पूर्णपणे विरघळली या, उकळी सुद्धा आली या. आता आपण यामध्ये 1 चमच दूध टाकूया. दूध टाकल्यामुळे साखरेमध्ये जी मळी असते ती निघून जाते आणि sakhrechahar अगदी पांढरा शुभ्र होतो. आता आपण वरती मळी आली आहे ती चमच्याने काढूया. इथे मी 1 चमच दूध टाकलेलं, तुम्ही हवं तर 2 चमच पण दूध टाकू शकता. इथे मी मळी एका प्लेटमध्ये काढून घेतली या. मळी काढल्यामुळे जसा बाजारातला sakhrechahar असतो तसाच दिसतो. आता इथे मळी काढून झाली या. आता आपण मिक्स करूया. जोपर्यंत पाक तयार होत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं. पाक ओळखायचा कसा, तर इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलंय. थोडासा पाक टाकून बघायचा. तुम्ही बघू शकता घट्ट असा बनलेला आहे आणि ह्याची गोळी होती का बघायची. तुम्ही बघू शकता ह्याची गोळी बनवून तयार झालेली आहे. इथे आपला पाक तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण साखरेचा पाक आप्पे पॅनमध्ये घालूया. ही प्रोसेसिंग आपल्याला फटाफट करायची आहे, नाहीतर ह्याची साखर बनली जाते. तुमच्याकडे आप्पे पॅन नसेल तर तुम्ही छोट्या वाट्यामध्ये सुद्धा sakhrechahar बनवू शकता. तुम्ही सुद्धा gudipadwaला अशा पद्धतीने sakhrechahar नक्की बनवा. तुम्ही बघू शकता साखरेच्या 9 गाठ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण 10 मिनिटं असंच ठेवायचं म्हणजे हे व्यवस्थित सेट होईल. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण चाकूने मोकळं करून घेऊया. तूप लावल्यामुळे साखरेच्या गाठ्या अलगद अशा निघालेल्या आहेत. जसा आपण बाजारातून sakhrechahar आणतो तसाच बनवून तयार झालेला आहे. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.